तर हाय, हॅलो, नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉग व्हिडिओमध्ये. तर सर्वजण कसे आहात? तर मजेतच असाल. तर 15 दिवस खूप सारा पाऊस झाला, त्याच्याने झाडं बघ कशी मस्त अशी टवटवीत झालेली आहेत आणि पाऊस पण मध्येच उन्हाळ्यातच पडू सुटला आहे. तर आणि तो पण खूप पाऊस पडलेला आहे. तर झाडं बघ किती मस्त अशी हिरवीगार झाली आहे. तर हे आमच्या घराच्या पुढचे झाडे आहेत. तर हे जांभळाचं झाड आहे. इकडं लिंबाचे दोन झाडे, एक तिकडून एक इकडून एक. तर आता ह्याला लिंब आलेले आहे, तर दाखवते मी तुम्हाला. तर इथे एक लिंबू आहे, तिकडून पण दिसतात ते, आणि इथे छोटा एक आहे इकडच्या बाजूने. तर खूप सारे लिंबू पण येतात आणि पाण्यामुळे मोठे मोठे होतात, पाणी नसलं का छोटेच राहतात. ते एक आंब्याचं झाड पण आलेलं आहे इथं. हे आंब्याचं झाड आहे, ह्याला 5-6 आंबे आले होते. काय काय पावसाने पडून गेले, 5-6 भेटले आम्हाला. आणि आता हे पेरूचं झाड आहे इथं, हे ब्या पडून आपोआप पेरूची झाडं आली होती, हे काय लावलेले नाही आहेत. ते इथे 2 पेरूची झाडं आहेत, मस्त हिरवीगार झाले आहेत पावसामुळे. आणि इथे एक आहे, तर हे पण छान आहे. तर इथे काहीतरी वेल आलेत, ठेवलेत मी तसेच. आणि इकडं मी पपईच्या बिया टाकल्या होत्या, त्या पण आलेत. तर इथं कढीपत्ता पण आहे, कढीपत्त्याचे झाडे आहेत. आणि ते खूप सारे असे पपईचे पण बिया टाकल्या होत्या, तर त्याचे पण झाडे आले. आणि इथं मी हे शेवग्याचे बी लावली होती. शेवग्याचं झाड पावसाळ्यात लावलं का पटकन येतं आहे. तर हे लावलं होतं मी 15 दिवस आधी लावले असं, 15-20 दिवसाआधी. आणि हे पावसाच्या पाण्याने ते आलेलं आहे. तर 10-12 दिवस पाऊस होता त्यांना. आणि इथं पण कढीपत्त्याचं झाड आहे आणि हे पेरूचं झाड आहे. तर हे पण वाळलं होतं. आणि इथे एक पपईचं झाड आहे आणि हे पण वाळलं होतं पेरूचं झाड, पण त्याला परत पालवी फुटली आहे, की छान दिसते. आणि इथं कारल्याचं वेल आलेलं आहे आणि इकडे पण आलं आहे कारल्याचा वेल. आणि इथे कढीपत्त्याचं झाड आहे, किती सुंदर दिसतंय ना. पावसाने असे एकदम टवटवीत झाडं झाले होते आणि मस्त दिसत होते, हिरवीगार, किती छान वाटतंय. आणि इथं हे पेरूचं झाड, पावसाळ्यात किती झाडं मस्त टवटवीत वाटतात ना, खूप सुंदर दिसतात ते. आणि आता मी चालले खालच्या बाजूने, हे खालचं घर आहे. तर इथे आपल्याला माझं दुकान <laughs> बनवायचे, तर दुकान ब्लाऊजचं टाकणार आहे. तर कसं वाटतंय?
आणि हा रोड आहे खालचा. तर मी सुरुवात आपली इथनंच करणार आहे, आपल्या घरापासूनच. तर बाहेर शॉप घ्यायचं म्हटलं तर खूप महाग आहेत आणि इतकं लवकर आपल्याला ते नाही जमणार, म्हणून घरातनंच आपली नवीन सुरुवात करणार आहे. ब्लाऊज दुकान टाकणार आहे. तर ही मागची साईड आहे घराची आणि इथं पण पपईचं झाड आणि लिंबाचं झाड आहे. आणि वातावरण पण मस्त झालं होतं, पाऊस पडून गेला होता. ही मागची बाजू आहे घराची. आणि मागं पण इथं सीताफळाचं झाड आहे, ते मी तुम्हाला दाखवायला आणलेलं आहे. तर सीताफळं खूप सारे येतात आणि खूप मोठे मोठे होतात. तर इथं मागच्या मागं कोणी पण घेऊन जातं, मला बघायला नाही भेटत एवढे. तर इथे सीताफळं आलेली आहे. पेरूचं झाड पटकन येतं, सीताफळाचे झाड येत नाहीत लवकर आता इथे. आणि बिया पडल्या काही लगेच येतात आणि हे सीताफळाची झाडं नाही आहेत. तर हे पहिलेच आहे, हे खूप मोठं झाड आहे, छोटं होतं पहिलं. तर पेरू आले बघा इथे, एकाच ह्याला फांदीला तीन, सॉरी सीताफळ एकाच फांदीला तीन तीन आहेत आणि खूप मस्त वाटते सीताफळाचं पण झाड. तर ही आहे मागची बाजू. हाय हॅलो नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आजचा हा रूम साफ केला आहे. तर आज इथं मशीन आणून ठेवायचे आणि इथं आपलं नवीन दुकान चालू करायचं आहे मशनीचं.
आमचं ते आमचं दोन आपल्याला दुकान चालू नाही करायचं.
मग
आपल्याला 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 हे घर बनायचे.
हे घर बनवायचं आहे इथं.
काकीला दोन घर आहे ना?
हां.
मग आपल्याला पण दोन घर मग.
हां, तर इथं बनवायचं आहे घर नवीन. तर हे साफ केले तर तुम्हाला दाखवते कसं काय साफ केलं आहे. इथं मशीन आणून ठेवणार आहे आणि दुकानाची सुरुवात इथूनच करणार आहे.
दुकानाची.
तर हा
हे बघा, आम्ही किती तयार केले. आणि हे बघा, आम्ही हे ठेवणार आहे आणि हे ठेवणार आहे.
श्रावणीनी ते नको, ते तिथंच राहू, ते नाही त्याच्या बस ते पडत. ते अजून मान्य लावली नाही ना, ते अंगावर येतील. हे बघा, श्रावणीने तिच्या खेळणी आणून ठेवली आहे.
मी इकडे सांगायचं ना.
ठेवू नंतर, ठेवू नंतर. तर हे साफ करायचे अजून.
मम्मा म्हणजे मम्मा.
ते पावसाचं पाणी
चला जा. आणि इकडं ठेवायला काहीतरी.
इथं.
तुझं सामान ठेवायला आण. हा. मी सांगितलं तुला.
पप्पा आल्यावर आणायचे ना मशनी आणि ते उद्या उद्या आणू. हे धुवायचे अजून आपल्याला. दोन चार बादले पाणी ओतून धुवून घेऊ आपण. हां.
मी असं नाही, पिंक करायचं हे सगळं पिंक पिंक, खालचं पिंक, मग हे सुंदर होईल. हा, मग हे पिंक करायचं आणि हे पिंक आणि हे पिंक आणि हे पिंक, हे आणि पिंक आणि हे पिंक, हे हे पिंक. तुला पिंक आवडतं?
हम्म. ते इकडे बघा कसा पसारा आहे.
कुठं आहे?
इकडे.
इकडे किती पसार आहे बघा.
बघा कसा पसारा आहे.
पसार.
हे दरवाजे आहेत दोन, हे लावायला आणलेले आहेत, पण ते कधी लावायचे ते अजून फिक्स नाही झालेलं.
इकडे खेळले ना, मला एक आणून दे, इकडे ठेवायची.
नको नको नको, ते खेळणे नको, ते खराब झालेले आहेत.
दे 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 ठेवायला.
इकडं असं केलं.
दे मम्मा.